असताना केवळ भारतीय जनता पार्टीला टार्गेट करण्याची भूमिका या ठिकाणी घेतली जाते. आज गावभेट दौरा रामभाऊचा ठरला आणि आज अमावस्याचा दिवस आहे आणि नागनाथाचा आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनाला येतात आणि म्हणून रामभाऊनी वडवळला नागनाथाचं दर्शन घ्यावं आणि तिथून पुढं मग आपण आपला कार्यक्रम करावा अशा प्रकारची रचना आमची ठरली. आम्ही सर्वजण आज सकाळी तिथे गेलो. रामभाऊना यायला जवळपास एक अर्धा पाऊण तास अजून वेळ होता, पण त्या ठिकाणी गावात प्रवेश करण्यापूर्वीच रामभाऊ आले असे समजून मराठा समाजाच्या लोकांनी आम्हाला तिथे अडवलं आणि त्यांचा तो तमाशा चालू झाला. युट्यूब निघाल्या, बातम्या आल्या, सगळीकडे प्रसारित झालं. पण माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला असं वाटतं की रामभाऊ सारखा एक मागासवर्गीय कार्यकर्ता, खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेचा प्रश्न माहीत असलेला, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न उकल करण्याची क्षमता असलेला कार्यकर्ता जर या ठिकाणी आपल्या नागनाथाच्या भूमीमध्ये येऊन त्या ठिकाणी दर्शन घ्यायला येतोय तर दर्शन घेताना सुद्धा त्याला विरोध करावा, आडकाठी करावा, ही बाब खेदजनक निश्चितच आहे आणि या गोष्टीचा निषेध एक माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी करावा असं वाटतोय. लोकसभेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय, त्याचा निकाल काय लागायचा तो लागेल. जनतेच्या मनामध्ये जे चित्र आहे ते सात तारखेला मताच्या पेटीमध्ये त्या ठिकाणी सीलबंद होईल, चार तारखेला निकाल होईल. आज देशामध्ये नरेंद्र मोदी या ठिकाणी पुन्हा एकदा जिंकतायत, त्यांचे हॅट्रिक होते, याबद्दल कुणाच्या मनामध्ये शंका नाही आहे. आणि सोलापूर लोकसभेमध्ये देखील अशाच प्रकारचं चित्र आहे. पण मीडियाच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून, विशेषतः युट्यूबच्या माध्यमातून अशा प्रकारच्या बातम्या फिरवून या ठिकाणी रामभाऊला किती प्रतिकूल परिस्थिती आहे अशा प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. खरं म्हणजे आपली ताकद या ठिकाणी नाहीये का? ज्या ज्या वेळेला आपल्या आपल्याकडे कुणीच नव्हते, म्हणजे एकोणीसशे शहाण्णव असेल, एकोणीसशे दोन हजार तीन असेल, दोन हजार चार असेल, दोन हजार नऊ ला आपण मागे पडलो, पण दोन हजार चौदा असेल, या सगळ्या निवडणुकीमध्ये सोलापूर लोकसभेमध्ये आपण त्यावेळेला एक चांगलं मताधिक्य या ठिकाणून घेतलेलं आहे. आणि विशेषतः या मोहोळमध्ये तर सातत्यानं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण कधीही मागे पडलेलो नाहीये. पण या मराठा आरक्षणाच्या मागे पडून काही मंडळींना पुढे करून त्या ठिकाणी खूप मोठा विरोध आपल्याला आहे अशा प्रकारे दाखवण्याचं चित्र या ठिकाणी निर्माण निर्माण केलं जात आहे. आणि त्यामुळे याचा कुठला तरी फायदा त्यांना होईल का असं त्यांच्या डोक्यामध्ये असेल तर ते कदापि होणार नाही. कारण मागच्या दोन निवडणुकीमध्ये या राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे स्वतः पराभूत झालेत आणि आता ज्या उमेदवार आहेत त्या प्रणितीताई शिंदे ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत त्या सोलापूर मध्यमधून प्रचंड मोठ्या मताधिक्य भारतीय जनता पार्टीला त्या निवडणुकीमध्ये आपल्याला मिळालेलं आहे. मागच्या निवडणुकीमध्ये तर सोलापूर मध्यमधून जवळपास एकतीस हजार मताचं मताधिक्य या ठिकाणी आपल्याला मिळालेलं होतं. दोन हजार चौदाला या लोकसभा क्षेत्रामध्ये सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये आपण मताधिक्य घेतलेलं होतं आणि.